नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
संदीप सर, नमस्कार.
नमस्कार.
आपलं लोकसंदेशमध्ये हार्दिक स्वागत आहे. बीजेपीनी वन साईड लीड मारलेली आहे, 222 प्लस सीट, तर त्याबद्दल काय म्हणता?
हा निकाल अपेक्षितच होता, कारण ह्या निवडणुकीत जरी लोकसभे निवडणुकीत थोडंसं मतांचं ध्रुवीकरण झालं होतं, त्यावेळेस बरेच फेक नेरेटिव्ह सेट झालेले होते आणि त्याच्यामुळे निश्चित थोडासा फटका बसला होता युतीला. पण ह्या निवडणुकीत हे राज्याचं राजकारण हे वेगळं असतं आणि गेल्या 2.5 वर्षात जे महायुती सरकारने जे कल्याणकारी निर्णय जे घेतले होते, जे लोकहिताचे निर्णय घेतले होते, त्याचा आज हा रिझल्ट दिसतोय. म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, महिलांच्या बाबतीत असेल, युवकांच्या बाबतीत वेगवेगळ्या योजना होत्या, तर ह्या सगळ्या ज्या कल्याणकारी योजना होत्या आणि जो इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गेल्या 2.5 वर्षात जे महाराष्ट्राने बघितलंय का इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीने वाढलंय. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, मोठमोठी प्रकल्प जे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या काळात जे सँक्शन झालेली होती, ते सगळे प्रकल्प कुठेतरी बंद करण्याचं काम या महाविकास आघाडीने केलं होतं आणि त्यामुळे आता महाविकास आघाडीला तडीपार करण्याचं काम हे मतदार राजाने या निवडणुकीत करून दाखवलेलं आहे.
संदीप सर, पुण्यात तर 8 सीटापैकी 7 सीटं बीजेपीची आघाडीवर आहेत, त्याबद्दल काय सांगताल?
पुण्यामध्ये 6 सीट भाजपचे होते आणि 2 राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचे 2 सीट होते. आठीच्या आठी सीट हे आघाडीवर असणार. आत्ताही 7 सीट आघाडीवर आहे. 8वं सीट सुद्धा तुम्हाला आठीच्या आठी सीट पुण्यामध्ये जे 2014ला जो निकाल होता पुण्यामध्ये की 8च्या 8 सीट भाजपचे होते, तसेच यावेळेसही 8च्या 8 सीट हे महायुतीचेच असणार आहे.
तुम्ही याच्या अगोदर जे आपलं इलेक्शन अनाऊन्स झालं त्याच्या अगोदर तुम्ही किती मतदारसंघ फिरले आणि कुठं कुठं काय काय प्रतिक्रिया भेटल्या तुम्हाला?
भाजपा जैन प्रकोष्ठचा प्रदेशाध्यक्ष ह्या नात्याने पक्षाने मला सर्व मतदारसंघांमध्ये जाऊन जैन समाजाच्या बैठकी आणि जैन समाजाचा मतदानाचा टक्का कसा वाढेल ह्यासाठी कार्य करायला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने ललितजी गांधी आणि मी जे जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ बनवून दिलेले आहे जैन समाजाला आणि त्याचं प्रथम अध्यक्ष ललितजी गांधी यांना बनवलं, तर या महामंडळाचे फायदे जैन समाजाला काय होणार आहे ह्याचं आम्ही प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन जैन मेळावे घेऊन, जैन सभा घेऊन ते लोकांपर्यंत पोहोचवलं आणि म्हणूनच मतदानातही जैन समाजाचा टक्का वाढला आहे. मी 39 मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ यावेळेस फिरलो होतो या निवडणुकीमध्ये.
ओके. फडणवीस साहेबांनी किंवा बीजेपीनी असं सांगितलं की जोपर्यंत कौल पूर्ण हातात येत नाही तोपर्यंत जल्लोष करायचा नाही.
नाही, काय आहे, भारतीय जनता पक्ष हा अर्ध्या हळकुंडाने पिवळा होत नाही. आमचा हा शिस्तबद्ध पक्ष आहे, त्यामुळे पक्षश्रेष्ठी बरोबरच आदेश देतात. पण आता कौल मला वाटतं का आता काँग्रेसवाले पण मान्य करतील का कौल कोणत्या दिशेने आहे आणि म्हणून आमचा जल्लोष पण सुरू झालेला आहे.
झालेला आहे. धन्यवाद लोकसंदेशशी संपर्क साधण्यासाठी.
धन्यवाद.
जिनेंद्र कावेडे सर, नमस्कार.
नमस्कार.
बीजेपी 222 प्लस लीड मारते, अभिनंदन आहे तुमच्या. काय सांगताल या बाबतीत?
बीजेपी जे महायुती सरकार इथं महाराष्ट्रात जे 222 प्लस लीड मारते, त्याचं कारण आहे की बहिणींचा एकदम ताकदवर पाठिंबा भावाला मिळालेला या ठिकाणी आणि त्यांनी जे काम केलेत सर्व, फक्त पाठिंबा किंवा असं नसतं, त्यांनी ॲक्च्युली जे 2.5 वर्षात जी कामं केलेली आहेत त्या लोकांची, त्या अनुषंगाने लोकांनी ही त्यांच्या कामाची पावती त्यांना दिलेली आहे आणि आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्याही कष्टाचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. त्यामुळे आम्ही खूप आनंदित आहोत.
असं वाटत नाही तुम्हाला की 2019चे सर्व रेकॉर्ड बीजेपीने तोडून टाकले, स्वतःचे रेकॉर्ड स्वतःनी तोडून टाकलेले आहेत?
नक्कीच आम्हाला नेहमीच असं वाटतं, आम्ही पॉलिटिकल पार्टी आहोत आणि आम्हाला नेहमी असं वाटतं की आमचेच रेकॉर्ड आम्ही तोडावे इतर पक्षाचे तोडण्यापेक्षा.
धन्यवाद आपला लोकसंदेश.
धन्यवाद. Thank you.